अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ, महालक्ष्मी माता की जय. आजच्या व्हिडिओमध्ये आपण लक्ष्मीवर्धक किंवा आजच्या व्हिडिओमध्ये आपण आज बघणार आहोत की महालक्ष्मी आपल्या घरात कशी नांदू लागेल किंवा अशा कुठल्या गोष्टी आहे लक्ष्मीवर्धक गोष्टी ज्यांनी आपल्या घरात भरभराट होईल आणि त्याचबरोबर आपल्या घरात लक्ष्मी प्राप्ती होईल. त्यासाठी बरेचसे जण लक्ष्मी प्राप्तीसाठी काही ना काही उपाय करत असतात, पण मी सांगू का तुम्हाला एक गोष्ट, जे लोक उपाय करत नाही ना त्यांच्याकडे लक्ष्मी आपोआप येते. तर त्यामुळे कधीही कोण कोणतीही गोष्ट तुम्ही बघा, कोणालाही बळजबरीने गो- केलेली गोष्ट ही कधीच आवडत नाही, बळजबरीने खेचून घेतलेली गोष्ट ही कधीच आवडत नाही. त्याचबरोबर आकर्षण सुद्धा एक गोष्ट असतं, तर तुम्ही त्या गोष्टी आकर्षित के केल्या तरी सुद्धा थोड्या प्रमाणात त्यामध्ये कमतरता येते. त्यामुळे तुम्ही गोष्टी तुमच्या नीट करा किंवा त्याचबरोबर तुमचे कर्म तुम्ही नीट करा, त्याचबरोबर तुमचे विचार तुम्ही नीट ठेवा आणि तुमच्या कामाला महत्त्व द्या, देवीची उपासना करा, त्यांनीच तुमच्या सगळ्या जे जे तुमचे जे प्रश्न आहेत ते सुटतील आणि त्यानंतर लक्ष्मी तुमच्या घरे घरी सदैव नां नांदेल. आणि त्याचबरोबर काही थोड्या मोठ्या गोष्टी असतात ज्या आपण चुकीच्या करतो घरात, त्या आपण केल्या नाही पाहिजे. तर ह्या बऱ्याचशा अशा गोष्टी असतात ज्या मी तुम्हाला कायम सांगत असते आणि त्याचबरोबर असे पुढे अजून बऱ्याचशा गोष्टी आहेत ज्या मी तुम्हाला सांगणार आहे. त्यामुळे नक्कीच आपल्या व्हिडिओजला तुम्ही बघत राहा, पूर्ण व्हिडिओ बघत जा, म्हणजे तुम्हाला पूर्ण माहिती मिळत जाईल. तर नमस्कार, मी रोहिणी आज स्वागत करते तुमचं माझ्या या चॅनलवर. आणि आज तुम्ही जर का पहिल्यांदा मला बघत असाल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, असेच बरेचसे व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळतील. आणि त्याचबरोबर तुम्हाला जर का काही प्रश्न असतील तर तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये खाली विचारू शकता, अथवा श्री स्वामी समर्थ किंवा अवधूत अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त असं खाली कमेंटमध्ये लिहा, म्हणजे काय होईल तुम्हाला किंवा तुम्ही माझा व्हिडिओ बघितला आहे असं मला कळेल आणि त्यानुसार आपण नक्कीच पुढच्या व्हिडिओमध्ये भेटू. तर चला आजच्या व्हिडिओची सुरुवात करूया. तर बरेचसे जण म्हणतात की लक्ष्मी प्राप्तीसाठी ही हे उपाय करावं किंवा ते उपाय करावं किंवा अशा गोष्टी करावं. तर कसं असतं ना, माणसावरनं तुम्ही ओळखा, शेवटी माणसांना देवानीच बनवलेलं आहे. तर एक काहीतरी भावना असते, आपण म्हणतो देव हा सगळ्या गोष्टी म्हणजे तो भाव भावेला प्रिय आहे, त्याला फक्त तो म्हणतो ना आपण वासाला किंवा उपासनाला प्रिय आहे, त्यामुळे कुठलाही नैवेद्य तो खात नाही, पण त्याचं नामस्मरण घेतल्याने तो ना प्रसन्न होतो. तर त्यासाठी तुम्हाला तीच गोष्ट करायची आहे, तुम्हाला फक्त देवाचं नामस्मरण करायचं आहे, देवाचं अंतःकरणाने त्यांना आवाज द्यायचा आहे. फक्त अशा गोष्टी करू नका ज्यांनी त्यांना त्यांना चुकीचं वाटेल. तुम्ही एखाद्या व्यक्तीला टोचवलं किंवा एका एखाद्या व्यक्तीला त्रास दिला तर तो देवाला त्रास दिल्यासारखा आहे, कारण आपण म्हणतो की माणसातच देव असतो. त्यामुळे तुम्ही व्यवस्थित वागा, म्हणजे तुमचे सगळे प्रश्न हे नीट सुटत जातील आणि तुम्हाला कुठल्याही गोष्टीचा त्रास होणार नाही. तर ह्याचसाठी मी गोष्टी सांगते, कारण लक्ष्मी प्राप्तीसाठी तुम्ही जर का नीट वावरले किंवा तुम्ही नीट वागले तरच तुमच्या घरात लक्ष्मी ही सदैव नांदती अथवा ती तुमच्या घरात घरातनं कधी निघून जाईल ते तुम्हाला कळणार नाही. कारण लक्ष्मी ही चंचल असते आणि त्यामुळे लक्ष्मी प्राप्तीसाठी आपल्याला भरपूर तडजोड करा करावी लागते. मेहनतीने किंवा कष्टाने केलेल्या गोष्टींनी तुम्हाला भरपूर गोष्टी मिळतात, पण चुकीच्या मार्गाने केलेल्याने तुम्हाला कधीच त्या गोष्टीचं पूर्णपणे फळ मिळत नाही. तर अशा गोष्टीसाठी साधे सोपे तुम्हाला गोष्टी करायच्या आहेत. बरं, ह्यामध्ये जर का तुम्ही म्हणाल की मला उपाय सांगा, कारण माझ्या गोष्टीमध्ये मला सफलता मिळत नाही, कारण कारण मला सारखे काही ना काही अडचणी येत राहतात, तर तुम्हाला फक्त एकच गोष्ट करायची आहे जी मी तुम्हाला आज सांगणार आहे. आणि हो, आपल्या व्हिडिओमध्ये आज आपण देवघरात अशा कोणत्या वस्तू ठेवायच्या आहेत त्या मी तुम्हाला सांगणार आहे, ज्यांनी तुम्हाला लक्ष्मी प्राप्ती तर होईलच होईल, त्याचबरोबर घरात सुख समृद्धी आणि भरभराट सुद्धा येईल. तर सगळ्यात महत्त्वाचं, जर का तुम्हाला कधीच तुमच्या घरात लक्ष्मीची कमी किंवा लक्ष्मी अखंड धनधान्याची कमी व्हायची नसेल तर त्यासाठी तुम्हाला सगळ्यात महत्त्वाचं पहिली गोष्ट जी आहे ती म्हणजे भगवंतावर श्रद्धा हवी आहे. म्हणजे फक्त तुम्हाला पैसे हवेत किंवा तुम्हाला लक्ष्मी हवी आहे म्हणून तुम्ही काम करताय किंवा फक्त तुम्हाला ती गोष्ट हवी आहे म्हणून तुम्ही श्रद्धा करताय असं करू नका, किंवा पूजापाठ करताय असं करू नका. कारण तुम्हाला हवंय की मी करोडोचा मालक होऊन जाऊ किंवा लखपती होऊन जाऊ म्हणून मी हे होम हवन करेल, हे करेल, ते करेल असं करू नका. ह्याने तुम्हाला काही मिळणार नाहीये. तुमची स्वतःची श्रद्धा पाहिजे आणि त्याचबरोबर अंतःकरणाने ती गोष्ट झालेली पाहिजे, त्याशिवाय तुम्हाला ती गोष्ट भेटत नाही. त्याचबरोबर सगळ्यात महत्त्वाचं की कुठलीही गोष्ट करण्यासाठी वास्तूनुसार किंवा वास्तुशास्त्रानुसार आपण म्हणतो ना, जी प्रॉपर पद्धत असते त्या पद्धतीने त्या गोष्टी झाल्या पाहिजे. म्हणजे इथे मी तुम्हाला सांगते, तुमचं देवघर कोणत्या कोपऱ्यात पाहिजे, देव्हाऱ्यातले देव कसे पाहिजे, घरातल्या वस्तू कशा पाहिजे, घरात कुठे काय ठेवायचं, घरातल्या लोकांनी कसं वावरायचं किंवा कोणत्या वस्तू कुठे ठेवायच्या, कोणत्या वस्तू वास्तुशास्त्रानुसार आपल्या घरात व्यवस्थित आहे, कोणत्या नाही, ह्या गोष्टी सुद्धा केल्याने तुमच्या घरात भरपूर पॉझिटिव्ह आणि निगेटिव्ह व्हायब्रेशन्स किंवा वाईब्स घेऊन येतात आणि त्यानुसार तुमच्या घरातल्या लक्ष्मी प्राप्ती किंवा लक्ष्मी येणार येणार आहे की नाही यावर ते मी म्हणेल की डिपेंड करतं. कारण ह्या गोष्टीच खरंच आहे, कारण वास्तुशास्त्रानुसार आपण बऱ्याच वेळेस बघतो आणि ही गोष्ट खरी आहे, कारण मी स्वतः माझ्या आयुष्यात एक गोष्ट अनुभवलेली आहे ज्यामध्ये वास्तुशास्त्र हे खूप मोठं प्रभावी आहे. त्यामुळे वास्तुशास्त्राला तुम्ही निग्लेक्ट करू नका, त्याला भरपूर प्राधान्य द्या. कारण वास्तुशास्त्रानुसार जर का तुम्ही तुमच्या गोष्टी केल्या तर तुमच्या जीवनात तुम्हाला बदल झालेला दिसणारच दिसणार.
त्याच नंतर सर्वात महत्त्वाचं आपण म्हणतो की आपण खूप कष्ट करतोय, खूप काही काही गोष्ट करतोय, पण तरीसुद्धा म्हणजे आज कष्ट करतोय, परत दहा वर्ष झाले कष्ट करतोय, पंधरा वर्ष कष्ट करतोय, पण शेवटी मला त्याचं फळच मिळत नाहीये. तर शेवटी मी सांगते मित्रांनो तुम्हाला एकदा की नशीबसुद्धा, नशिबाची सुद्धा तुमच्याबरोबर साथ हवी असते, हवी ल-, साथ, नशिबाची सुद्धा तुमच्याबरोबरची साथ हवी आहे, त्याशिवाय तुम्हाला ती गोष्ट मिळणार नाही. जर का तुमच्या नशिबात ती गोष्ट असेल तर ती तुम्हाला नक्कीच मिळेल, पण जर का ती तुमच्या नशिबातच नसेल तर तुम्ही त्याला कितीही ओढून ताडून घेतलं तरीही तुमच्याबरोबर तुमच्या जवळ ती येणार नाही. कारण नशिबात असलेली गोष्ट आपल्याला कुठूनही कशीही हाणून मारून ती आपल्याला मिळते, पण जर का तुमच्या नशिबात एखादी गोष्ट नसेल तर ती तुम्हाला कधीच मिळणार नाही. त्यामुळे नशिबाती, नशिबाची साथ असणे हे पण खूप गरजेचं आहे. त्यामुळे आपण म्हणतो ना की बघा हा इतका प्रगती करतोय, आपल्या मागणं येऊन प्रगती करून पू-, मोठा झाला आणि आपण अजून तिथेच. मी पण माझ्याबद्दल असंच म्हणेल, मलाही असं बऱ्याच वेळेस वाटतं की, अ, मी खूप कष्ट करते, पण मला माहिती आहे ना की मी एवढे कष्ट करत नाहीये, कुठेतरी मी कमी पडते, मी माझ्या कम्फर्ट झोननुसार काम करतेय. त्यामुळे मला नशिबाची साथ अस आहे की नाही हे मला नंतर करणारे जेव-, कळणारे जेव्हा मी माझा कम्फर्ट झोन किंवा माझे ज-, गोष्टी सोडून त्या गोष्टी करणार आहे. कारण देवाला तुम्ही, देव तुम्हाला बसून खायला देणार नाहीये किंवा बसून तुम्हाला तुमच्या हातात पैसे देणार नाहीये. शेवटी कष्ट तुम्हालाच करायचे आहेत आणि तुम्हालाच ते प्राप्त करून घ्यायचे आहेत. फक्त, फक्त आपण छोट्या मोठ्या गोष्टी करू शकतो. तर ह्या फार महत्त्वाच्या गोष्टी होत्या म्हणून मी तुम्हाला या सांगितल्या. आता त्या कोणत्या तीन गोष्टी आहेत तुम्हाला ज्या सांगायच्या आहेत मला, ते तुम्हाला तुमच्या देवघरात ठेवायच्या आहेत. त्या म्हणजे तुम्हाला एक महत्त्वाची गोष्ट आहे की कुठल्याही उभ्या मूर्ती तुम्हाला ठेवायच्या नाहीयेत. आता उभ्या मूर्ती म्हणजे लक्ष्मीची उभी मूर्ती तुम्हाला ठेवायची नाहीये. आणि ल-, चांदीची जर का तुमच्याकडे मूर्ती असेल तर ती बसलेली असावी, कमळावर बसलेली असावी, म्हणजे तुम्हाला त्याचं फार फार फळदायी मिळेल, त्याचं फळ जे आहे ते चांगल्या पद्धतीने मिळेल. त्याचबरोबर तुम्हाला अजून एक सांगते की चांदी एक अशी गोष्ट असते की ते पैशाला अट्रॅक्ट करते, लक्ष्मीला अट्रॅक्ट करते. त्यामुळे चांदीची लक्ष्मीची मूर्ती असेल आणि ती बसलेल्या अवस्थेत असेल तर ती नक्कीच तुम्हाला चांगली लाभेल. त्याचबरोबर अ, तुम्ही जर का एखाद्या मंदिरात गेला तर तुम्ही काय करा, तुमच्या घरातनं पैसे, पैशाचं नाणं म्हणजे दहा रुपयाचं नाणं आणि त्याचबरोबर घरातली एक सुपारी ठेवा आणि विड्याचं पान घ्या. ते विड्याचं पान तुम्ही न-, लक्ष्मी मातेच्या मंदिरात जाऊन ते विड्याचं पान तिथे ठेवा, त्यावर नाणं ठेवा, त्यावर सुपारी ठेवा, तिथे जाऊन त्याची पूजा करा. आणि ते जा-, झालं की तुम्ही तुमचं पूर्ण दर्शन वगैरे झालं की तुम्ही गुरुजींना सांगून त्यांना विचारून ते नाणं आणि ते सुपारी लक्ष्मी मातेच्या चरणी त्यांच्या हाती लावून, आ, त्यांच्या हाताशी किंवा त्यांच्या चरणी लावून तुम्ही ते सुपारी आणि ते नाणं तुम्हाला घेऊन यायचं आहे आणि तुम्हाला ते तुमच्या देवघरात ते नाणं आणि ते सुपारी कायमचं ठेवायचं आहे. त्यांनी सुद्धा लक्ष्मी, अ, प्राप्तीसाठी तुम्हाला खूप फळ मिळतात. त्याचबरोबर अजून एक गोष्ट आहे की तुम्हाला तुम्ही जर का लक्ष्मी मातेच्या मंदिरात जात असाल तर तुम्हाला लक्ष्मी मातेच्या मंदिरातनं एक लाल फूल घेऊन यायचं आहे आणि का तुम्हाला लाल फूल नाही भेटलं तर तिथून एखादं पांढरं फूल घेऊन यायचं आहे आणि ते देवीच्या चरणी लावून तुम्हाला आणायचं आहे आणि ते तुम्हाला तुमच्या देवघरातल्या लक्ष्मीजवळ आणून ते ठेवायचं आहे. असंच तुम्ही रोज जर का केलं, हे टोटल तुम्ही तुम्हाला सांगते सोळा दिवस जर का तुम्ही हे केलं तर तुम्हाला नक्कीच फलप्राप्ती होईल आणि त्यानुसार तुम्हाला त्याचे छान फल फल मिळतील आणि त्याचबरोबर तुम्हाला त्यातले जे रिझल्ट्स असतात किंवा चांगले जे गोष्टी असतात त्या पण तुम्हाला जाणवायला लागतील. तर नक्कीच या गोष्टी तुम्ही करा, कारण लक्ष्मी मातेला लाल फूल आणि पांढरे फूल हे खूप आवडतात. त्यामुळे ते जमल्यास अथवा तुम्ही अजून एक गोष्ट करू शकता, देवीला कमळाचं फूल फार आवडतं, त्यामुळे जर का तुम्हाला कमळाचं फूल भेटलं तर ते तुम्ही ते घेऊन जा आणि लक्ष्मी मातेच्या चरणी लावून आणा आणि तुमच्या घरातल्या देवीजवळ ठेवा आणि ते तुमच्या तिजोरीत ठेवा नंतर. आणि त्यानुसार आता तुम्ही म्हणाल की सोळा दिवसाचे फुलं तुम्हाला तिजोरीत ठेवायचे आहे, तर नाही, पहिल्या दिवसाचं आणि सोळाव्या दिवसाचं तुम्हाला फूल तिजोरीत ठेवायचं आहे आणि त्यानंतर थोड्या दिवसांनी तुम्हाला ते विसर्जन करून थोड्या दिवसांनी ते परत तुम्ही विसर्जन आता ते तुम्हाला कसं करायचं आहे तर तुम्हाला ते जे फुलं किंवा ज्या पाकळ्या ज्या वाळून गेलेल्या असतील त्या तुम्हाला झाडांमध्ये टाकायचं आहे, रस्त्यात किंवा कचऱ्यात टाकायचं नाहीये, कारण ते लक्ष्मी चरणीचा जे फुलं आहेत त्यामुळे ते तुम्हाला झाडां झाडांच्या मातीमध्ये त्याचा चुरा करून तुम्हाला त्या मातीमध्ये टाकायचा आहे. म्हणजेच तो कुणाच्या पायांदळी येणार नाही आणि कोणालाही कचऱ्यामध्ये ते टाकायचं नाहीये, कारण ते देवीच्या चरणाचे फुलं आहेत. त्यामुळे तुम्हाला त्याची फलप्राप्ती मिळेल आणि तुम्हाला खूप गोष्टींमध्ये बदल सुद्धा जाणवेल. तर नक्कीच तुम्ही ह्या तीन गोष्टी करून बघा आणि त्याचबरोबर आधी सांगितलेल्या गोष्टीप्रमाणे वागा, म्हणजे तुम्हाला सगळ्याच गोष्टींबद्दल तुम्हाला चांगल्या गोष्टी मिळतील आणि तुमच्या ज्या जीवनातल्या ज्या संकटं आहेत, जे तुमच्या गोष्टी आहेत त्या लवकरच पार पडतील आणि तुमच्या गोष्टी व्यवस्थित होत राहतील. तर भेटूया अजून एक छानशा व्हिडिओमध्ये. आजचा व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला मला नक्कीच सांगा आणि काही असेल का तर तुम्ही मला खाली कमेंट बॉक्समध्ये विचारू शकता. तर भेटूया आता परत एकदा, तोपर्यंत श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.